दुसरी कुस्ती करायला आलेला आहे. टॉप लेवलच्या कुस्त्या, कुस्तीला सुरुवात झालेली आहे. आणि विविध यांच्या वतीनं शंभर रुपये या कुस्तीला कब्जा घेतला. हादीना गार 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 आता कब्जा घेतला. एकेरी कस, एकेरी कस. पोकल्यानगत ताकद आहे बरं का त्याला, पोकल्यानगत कुणी अंदाज लावू नका. आणि छडी टाक लावण्याचा प्रयत्न दादाचा. लढण्याची आयठ बघा, लढण्याची आयठ बघा त्याची. करा की जरा टाळ्या दोघांना, टाळ्या करा की जरा.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
अशी कुस्ती ही समय सूचकता पांडुरंग मांडवेची. पांडुरंग मांडवे समय सूचकता सगळ्या. कधी काय करायचं, कुठला भात्यातला बाण काढायचा हे कुमट्यातनं शिकून जायचा. सभापती साहेब कुठं आहेत? सभापती साहेब हे तुमच्याकडून शिकून जायचं. नाही एखादी कुस्ती आणला असता की आता मैदान पडला, आता काय खरं नाही. दादाला लक्ष लगेच सुचवलं नाव आणि दादाला आत आणलं. तानाजी मांडवे कुठं आहे? कुठं आहे तानाजी मांडवे? शबास. अशा कुस्त्या या, असं मैदान. चलो again again again, try try but don't cry. असा लढतोय ते इराणचा पैलवान आहे. लढण्याची आयठ बघा त्याची, सावधता बघा त्याची. असा सावध पवित्र्यावर दोन्ही पवित्र सम समान ठेवलेला पोरगा तो हादी इराणी, इराण देशात आलेला आहे तो. भारत विरुद्ध इराण अशी कुस्ती लागली. काय वाढवायचं, काय फुलवायचं, काय टिकवायचं, काय जगवायचं ते सगळं हितनं शिकायचं. हे कुमट्याचं मैदान देशाच्या कानाकोपऱ्यात, जगाच्या कानाकोपऱ्यात पोचलेलं आहे. यासाठी केला होता हट्टास, यासाठी केला होता हट्टास. असा जरी छंद नाही तुटण्या भाऊबंद हा छंद लागला टिटवीला तिनं सप्त सागर शोषित केला. असा छंद लागलेला आहे कुस्तीचा. सगळ्यांच्या रक्ता रक्तामध्ये कुस्ती भिनलेली आहे इथं. सगळ्यांच्या रक्ता रक्तामध्ये कुस्ती भिनलेली आहे. या कोई या अली करके आता है तो कोई बजरंग बली करके आता है. अन्वी विजय यादव यांच्या वतीनं माझ्यासाठी शंभर रुपये बक्षीस दिलेला आहे. धन्यवाद. बाप रे बाप, बाप रे बाप. सगळ्यांच्या नजरा उत्सुकता शिगेला ताणलेल्या आहे.
या कुस्तीचं पाच हजार रुपयाचं इनाम ज्योतिराम मांडवे यांच्याकडे जमा झालेलं आहे बरं का.
पट काढला, परत कब्जा घेतला हादीना. पट काढलेला आहे. कुणाची जोड घावाय तयार नाही ते पोरगा, कुणाची जोड.
कुणावरी कुस्त्या लावा म्हणतोय, कुणावरी अशी कुस्ती घेतलेली कुमट्याला, कुमट्याला कुस्ती घेतलेली आणि निघून जातोय दादा, निघून जातोय गदालोट. हो, पंचांचा निर्णय, पंचांचा निर्णय.
खाली बसा, खाली बसा.
कुस्ती झालेली नाही, कुस्ती झालेली नाही अजून. परत समोरासमोर, परत समोरासमोर. बॅक थ्रो टाकण्याचा प्रयत्न होता, तसाच एका साईडनं अंगावर गेला दादा. परत समोरासमोर टाळ्या करा जरा, करा टाळ्या, करा टाळ्या. बोलो बजरंगबली की, बोलो बजरंगबली की.
जय जय.
शबास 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 शबास. आठवण आली मारुती माने भाऊंची. पटाला लागावं भाऊनी आणि पटाला लागावं या हदीना. सगळ्यांना माहित आहे, पट काढणार म्हणजे काढणार, पट काढणार म्हणजे काढणार. चलो पैलवान, come on come on come on come on please, come on. No no, out of arena. आणि परत समोरासमोर कुस्ती लागली. आता कुणाच्या बँकेत बॅलन्स आहे त्याचा चेक वटणार आहे. इराणच्या बँकेतला चेक वटतोय का भारताच्या बँकेतला चेक वटतोय? समोर लांग पकडली दादा, समोर लांग पकडली. करा की जरा टाळ्या दोघांना परत एकदा. मर्दुरकी आणि पुरुषार्थ जोपासणारे गाव, मर्दुरकी आणि पुरुषार्थ जागवणारे गाव. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत, असं मैदान घेतलेलं आहे कुमट्याला. अशा कुस्त्या, असं पाहुणे, अशा खट्ट आणि काटा कुस्त्या बघाव्या कुमट्याला, खट्ट आणि काटा कुस्त्या बघाव्या कुमट्याला. रंगलेलं मैदान कुमट्याचं मैदान. चार वाजल्यापासून मैदान चालू आहे, अखंड मैदान चार वाजल्यापासून. जणू साक्षात हनुमान इथं प्रसन्न झालेला आहे, हनुमान प्रसन्न झालेला आहे साक्षात इथं. चिरंजीव मारुतीची चिरंजीव कुस्ती, दादाने कब्जा घेतला आता. लंबी रेस का घोडा दादा शेळके, लंबी रेस का. काका पवार यांचा पट्टा, यांच्या वस्तादानं तेवीस देशामध्ये भारतामध्ये दोष फडकवला भारताचा, तेवीस देशामध्ये, आणि भारत मातेला ललंबूत केलं. एकोणीसशे नव्याण्णव ला भारत सरकारनं अर्जुनवीर पुरस्कार दिला आणि अंगावर जातोय. हो, करा की टाळ्या.
कुस्ती आतमध्ये घ्या.
रंगलेला मैदान, कुमट्याचं मैदान. बॅक बॅक थ्रो टाकण्याचा प्रयत्न होता अंगावर गेला आणि दादा शेळके विजय.
आणि दादा शेळके विजय झाला. दादा शेळके बॅक थ्रो डावावरती दादा शेळके पाच हजार रुपये बक्षीस दिलेला आहे.
तमाम कुस्ती शौकीनांचं मी कुस्ती निवेदक ज्योतिराम वाजे सांगलीकर आभार मानतो. माझे सहकारी उमेश पाटील सर यांच्या वतीने आभार मानतो. हे मैदान संपलं असं जाहीर करतो. अजित शिंदे जरा माईक जवळ. अजित शिंदे या.
याच साठी केला होता हट्टहास.